नमस्कार मंडळी. मंडळी, केंद्रात भाजपचं सरकार स्थापन झालं, लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभाच्या निवडणुका झाल्यानंतर भाजपचं सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं, परंतु एकल हाती सत्ता त्या ठिकाणी आली नाही. भाजपचं जे काही सरकार असेल ते मिसळीचं सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं. कोणत्या तरी पक्षाची साथ घेतली आणि नंतर सरकार स्थापन झालं. ही कल्पना पूर्वीच होती, कारण तर काही दिवसातच लोकसभेच्या निवडणुकी लागणार होत्या. ही कल्पना भाजपला पूर्वीच आलेली होती. मतदान विभागाने सुद्धा, आयोगाने सुद्धा तशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या आणि भाजपनेच बोट ठेवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे काय झालं, जे काही EVMचा घोटाळा असेल हे कदाचित या केंद्रात झाला नाही हे त्यांनी स्पष्ट केलं. जर केंद्रात घोटाळा झाला असता तर मग पूर्ण सरकार त्यांचंच आलं असतं, एका हाती सरकार स्थापन झालं असतं, परंतु त्यांना त्या ठिकाणी करता आलं नाही. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकी झाल्या. लोकसभेच्या निवडणुकी होण्यापूर्वी भाजपने ठणकावून सांगितलं होतं काँग्रेसला किंवा इतर पक्षाला, हे बघा, आमचं महाराष्ट्रात सरकार स्थापन होईल, त्यानंतर तुम्ही म्हणसाल की EVMचा घोटाळा झाला. EVMचा घोटाळा झाल्यानंतर झाल्या कारणाने हे सरकार म्हणजे काही महाराष्ट्रातील जे काही सरकार असेल ते स्थापन झालं, अशा पद्धतीचे तुम्ही आरोप करसाल, अशा पद्धतीचं उत्तर सुरुवातीलाच भाजपनं दिलं होतं. कारण तर यांना माहीत होतं काय करायचं, कसं करायचं आणि कशा पद्धतीने सरकार स्थापन करायची, पूर्वकल्पना त्यांना होतीच. कारण तर केंद्रातलं सरकार हातात आलं नाही, एकल हाती सत्ता स्थापन झाली नाही. आणि त्यानंतर राहुल गांधींनी सुद्धा जे काही मतदान विभाग असेल, आयोगाला सुद्धा एक लेखी पत्रक दिलं होतं. जे काही पुरावे असतील ते सादर करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून केला होता आणि एक लेख सुद्धा लिहिलेला होता काही दिवसापूर्वी. राहुल गांधी यांनी फडणवीस सरकारला, म्हणजे Devindra Fadnavis आता जे काही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना सुद्धा दोन प्रश्न विचारले होते. या दोन प्रश्नाचं जर फडणवीस साहेबांनी उत्तर दिलं तर मग आपणही समजू शकतो की EVMचा घोटाळा झाला नाही, हे जे काही सरकार असेल ते स्वबळावरती आलेले आहे, त्यांचं सरकार स्थापन झालेले आहे, स्वबळावरती झालेले आहे आणि कोणत्या प्रकारचा EVMचा घोटाळा झाला नाही हे सिद्ध होईल. परंतु या दोन प्रश्नाचे उत्तर फडणवीस साहेबांनी निश्चितच दिले पाहिजे, तर मग समजेल की घोटाळा झाला नाही झाला. आता राहुल गांधी यांच्या माध्यमातून दोन प्रश्न टाकलेले आहेत. जे काही मतदान विभाग असेल, आयोग असेल, त्याला सूचना दिल्या होत्या, लेखी पत्रक सुद्धा दिले होते. जे काही EVMच्या घोटाळ्याच्या संदर्भात जे काही मतदान झालेलं असेल ते 7.43% असं काहीतरी झालेलं आहे, म्हणजे जास्तचं मतदान झालेलं आहे. 5च्या नंतर काय मतदान झालं त्याच्या याद्या प्रकाशित कराव्या अशा मतदान विभागाला, त्या आयोगाला एक लेखी पत्र दिलेलं आहे, त्या याद्या देण्याचं काम ही विभागाने केलं पाहिजे, अशा पद्धतीची माहिती किंवा माहिती विचारल्यानंतर राहुल गांधी यांनी जे काही प्रश्न दिलेले होते त्याचं उत्तर फडणवीस साहेबांच्या माध्यमातून अद्यापही मिळाले नाही. दुसरा प्रश्न म्हणजे जे काही CCTV लागलेल्या होत्या, जे काही मतदान विभाग असेल, ज्या काही कक्षा असतील त्या कक्षामध्ये CCTV लागलेल्या होत्या. आपल्याला कदाचित आठवत असेल, आपण मतदान करायला गेलोच होतो, त्या ठिकाणी CCTV लागलेल्या होत्या. त्याचे फुटेज असतील ते मतदान विभागाने दिले पाहिजेत, आयोगाने दिले पाहिजेत. ते जर स्पष्ट झालं, या दोन गोष्टी जर स्पष्ट झाल्या, एकतर ज्या काही मतदानाच्या याद्या असतील ते कशा पद्धतीने झालं, कोणी कोणी मतदान केलं, त्याच्या मतदानाच्या याद्या दिल्या गेल्या पाहिजेत. कारण तर काही लोकांचं मयत जे असतील त्या मयत लोकांचं सुद्धा मतदान हे EVMच्या घोटाळ्याच्या माध्यमातून केलं जाऊ शकते, असाही डाऊट राहुल गांधी यांच्या माध्यमातून उत्पन्न केलेला आहे. आणि त्याचबरोबर CCTVचा जो काही डाटा असेल तो Devindra Fadnavis साहेबांनी दिला पाहिजे, असंही राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. परंतु राहुल गांधीच्या जे काही दोन प्रश्न विचारलेले, या दोन्ही प्रश्नावरती फडणवीस साहेब उत्तर द्यायला तयार नाहीत. फडणवीस साहेबांनी जर परत एक लेख लिहिला, या लेखाच्या माध्यमातून त्यांचं काही स्पष्टीकरण असेल ते देण्याचा प्रयत्न केला, परंतु या दोन जे काही प्रश्न असतील त्या दोन प्रश्नाचे जर उत्तर दिले असतील तर या नागरिकाला सुद्धा समजलं असतं EVMचा घोटाळा झालाच नाही. आणि सापसील जे काही फडणवीस साहेब असतील ते सुद्धा या कलंकातून कुठेतरी बाहेर पडले असते. परंतु या दोन प्रश्नाचं उत्तर कदाचित फडणवीस साहेबाकडे सुद्धा नसावं, त्याच कारणाने फडणवीस साहेब कुठेतरी उत्तर द्यायला टाळाटाळ करतात असं व्यक्तिगत मला वाटते, इतर नागरिकाला सुद्धा वाटते. बऱ्याच लोकांच्या त्या प्रतिक्रिया आहेत आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या प्रतिक्रिया मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंट करायला सुद्धा विसरू नका.